आपण पाहत आहात Action Maharashtra News.
माझे चालू होते. संध्याकाळच्या सत्रामध्ये मी कल्याणी नगरमध्ये जिमचं एका वर्धापन दिनाला जाऊन त्या ठिकाणून मी जांभूळकर लॉन्सला एका लग्न समारंभामध्ये भेट देऊन राजेंद्र भोसले नावाच्या सुभेदारच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला गाथा लॉन्स लोहगाव या ठिकाणी गेलो असताना त्या ठिकाणी बंडू खांदवे माजी उपसभापती हा बाहेर आला होता आणि मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्याने काही आंदोलन ठेवलं होतं, तर त्याच्यावर फक्त तो आला आणि तो म्हटला की मी आंदोलन ठेवलं, तुम्हाला काय त्रास झाला, कशाला हे करता. मी म्हटलं तू राजकारण करू नको बाबा, मी काय करत नाही. आणि त्याला काय त्याचा प्लॅन होता काय माहीत नाही आहे मला, तर त्याने डायरेक्ट येऊन माझ्या म्हणजे माझ्या इकडं पकडलं आणि मला मारायचा प्रयत्न केला. त्यावेळेस माझा ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. मी गाडीतून उतरून खाली उतरलो होतो आणि लॉनमध्ये जा हॉलमध्ये जातो. त्यावेळेस तो प्रकार घडत असताना माझ्या ड्रायव्हरला तो एका हाताने हाणत होता, एक हात माझ्या इकडं होता आणि तो सगळा प्रकार चालत असताना माझा बॉडीगार्डमध्ये गेला तर त्याच्या बी हातावर त्याचा हात मारला गेला. हे सगळं होऊन मी हे थोडंसं मिटवून मी आतमध्ये गेलो. तोपर्यंत एक दोन मिनटात त्याचे आठ दहा भाऊ, दहा ते बारा चुलत्याची मुलं आली आणि त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट माझ्या ड्रायव्हरला लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. आणि मी फक्त ते गुच्छ देऊन आतमध्ये आलो आणि मला परत दुसऱ्या कार्यक्रमाला इकडे यायचं होतं, तर तोपर्यंत त्याने मारहाण केली आणि बघता बघता पन्नास शंभर लोक त्याने जमा केले. तर आम्ही तिकडं पाहुणे म्हणून त्या कार्यक्रमाला गेलेलो होतो.
खुर्ची वाजवतात.
आता कुठलाही तिथं काय हे नव्हतं, गुच्छ देऊन आम्ही आलो होतो. मग लोक म्हणले थांबा थोडं मिटवून टाका भांडणं. आम्ही तिथं बसलेलो होतो तर त्याचे भाऊ बिऊ आले, परत ही अशी भांडणं झाली. आणि नंतर आमचं भावांच्या मुलाला इकडं समजलं, एक भावाचा मुलगा तिकडे येत होता, माझा मुलगा आणि ते, तर त्याला हे पठारे पठारे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मारलं आणि त्याला बी बेदम मारहाण केली त्यांनी. आणि त्याला मारहाण केल्यानंतर बाकी तिथं आम्ही बसलो होतो, पोलीस आले, हे सर्व झालं आमचं काम. तर आमचं ह्याच्यामध्ये काही नव्हतं. जे रस्ते रस्त्याचा प्रश्न होता. ते रस्ते दोन हजार आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला मंजूर होते. मी त्यांना म्हटलं की दोन हजार चोवीसला तुम्ही का करून घेतलं नाही, तुम्हीच आमदार होते, तुम्ही करून घ्यायचे होते. मग ते रस्ते केले नाही आणि मग आम्ही आमदार झाल्यावर आम्ही म्हटलं असे रस्ते करता येणार नाही, तर त्याच्यामध्ये ड्रेनेज, पाणी आणि जोड जोड म्हणजे त्याचे कनेक्शन जोडणे हे सर्व झाल्यावरच रस्ते केले पाहिजे. आणि हे रस्ते सगळे करायचे म्हणून आम्ही सगळ्या ड्रेनेज, पाणी, आत्ताही एक लाईन डी वाय पाटीलची फक्त एक साधारणतः एक पन्नास मीटरची किंवा साठ मीटरची काम चालू आहे, बाकी सगळ्या जोडून झाल्या मुख्य रस्त्यांच्या, आणि त्या ठिकाणी ते कामही सुरू करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. तसं पत्रसुद्धा एसींना आम्ही बांधकाम खात्याच्या दिलेलं आहे आणि ते पत्रही आमच्याकडं आहे. आणि हे सगळं देत असताना पाणी पुरवठ्याच्या लाईन आता पूर्णत्वाला आल्या तिकडं, तर आम्ही रस्ते करायच्या सूचना दिल्या, परंतु रस्ते झाले नाही म्हणून राजकारण करायचं आणि काहीतरी आंदोलन करायचं, तर मी म्हणलं राजकारण करू नका, काय आहे ते कामं होतील. तर त्याच्यावरून हे सगळं रात्री प्रकार घडला, बाकी काही नाही.
पोलीस बारा बारा ते पंधरा तास झाले, अद्याप गुन्हा दाखल नाही.
आमदार साहेब, आम्ही आमदार साहेब.
तुमच्या बॉडीगार्डला पण मारहाण झाली, सरकारी कामात अडथळा झाला, परंतु पोलीस गंभीर कलम लावले नाहीत अशी माहिती आहे. गुन्हा दाखल करून घेतलेत का नाही?
रात्री उशीर झाला होता, तिकडं हॉस्पिटलमध्ये माझा
ड्रायव्हरचा जबाब घ्यायला गेले होते त्यावेळेस त्याची अवस्था जबाब देण्याच्या ह्याच्यात नव्हती. आणि मेन ह्या प्रकरणाचा सगळा खुलासा होईल तिथं झालेल्या ह्या प्रकरणाचं सी सी टी व्ही होते तिथे.
पुतण्या.
हा प्रकरण झाल्यानंतर इमिडिएटली मीडियाला कळवलं गेलं की असा असा प्रकार घडला आहे. एवढी मोठी भांडणं ज्यावेळेस हा प्रकार घडला साडेनऊच्या त्यावेळेस नव्हती, परंतु मीडिया येणं, हे बंडू खांदवे नामक यांनी जाणं, मीडियाला बाईट देणं आणि ती बाईट झाल्या देत असताना हा पॉलिटिकल स्टंट करत असताना त्यांच्या काही सहकाऱ्यांना लक्षात आलं की आपला प्रकार हा सगळा सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला आहे. नंतर त्यांचे काही लोक तिथे जाऊन ती रूम दगडानी दरवाजा तोडला आणि त्या ह्याचं डी व्ही आर समजून, बॅकअप सिस्टीम समजून त्यांनी त्याची पॉवर सिस्टीम उचलून आणून तोडली आणि सी सी टी व्हीचा बॅकअप तोडला असं समजून ते परत धिंगाणा घालून ह्याच्या तुम्ही काही चॅनलच्या ह्याच्यावर त्यांचं स्टेटमेंट पाहिलं असेल की मी हात जोडून आमदारांना म्हणतोय की मी मुलासारखा आहे, असं आहे तसं आहे. हा सगळा प्रकार पॉलिटिकली घडवण्याचा प्रयत्न सगळा सुरू होता.
आणि हा सी सी टी व्ही रात्री जप्त झाला पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला दोन तास थांबलो होतो की या स्टेटमेंट ज्यावेळेस होतील, एफ आय आर सुरू होतील, परंतु ह्या प्रकरणाची खरी शहानिशा या त्या सी सी टी व्हीच्या माध्यमातून होईल की कोणी कोणावर पहिल्यांदा हात उचलला, कोणी ह्या प्रकरणाची सुरुवात सगळी केली. तर ह्याच्यासाठी या C C T V footage A C P madam या सगळ्यांनी रात्री कलेक्ट केले आणि हे कलेक्ट करता करता सकाळी चार वाजले होते आणि आत्ता त्यांनी स्टेटमेंट घ्यायला आणि एफ आय आर घ्यायला सुरू केलं.
आमदार साहेब, अ, त्यांच्याकडून असं सांगितलं जातंय की मी अजित पवारांच्या विचाराचा आहे, गेल्या विधानसभेला मी अजित पवारांच्या उमेदवाराचं काम केलंय, त्यामुळे पठारेंना माझ्यावर राग आहे आणि त्यातून त्यांनी रात्री राग काढण्याचं काम केलं असं म्हणतात.
असा काही प्रश्न नाही आहे. मी गेलो होतो कुठल्या कार्यक्रमाला, तो स्वागत समारंभाला, म्हणजे त्यांच्या सेवाकृतीच्या कार्यक्रमाला गेलो होतो. याच्यात म्हणजे रागाचा आणि त्यागाचा आणि कशाचा काय प्रश्न नव्हता. ते भांडवल करतायत, त्यांना महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर दिसते आणि म्हणून ते भांडणं काढतायत.
बापू, हे बंडू खांदवे नक्की कोण आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत, काय नेमकं म्हणजे एक आंदोलन करतायत ते कशा संदर्भात करतायत हे सांगा.
बंडू खांदवे हे अजितदादांच्या गटाचे आहेत आणि बाकी काय दुसरं काय नाही. ते उपसभापती होते मागं दहा पंधरा वर्षापूर्वी, पंधरा ते पंधरा सोळा वर्षापूर्वी.
बापू, अजून एक आपण जर बघितलं तर हे जे आहे अर्थात अजित पवार गट
ते शेवटी प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते असतात, त्याप्रमाणे कार्यकर्ते होते त्यांचे. ते
कोणाचे कार्यकर्ते,
ते विरोधी पार्टीचे कार्यकर्ते होते,
कोण नाव,
तुमच्या तुमच्या
अजित पवार गटाचे कार्यकर्ते.
इथले स्थानिक जे विरोधी.
विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली त्या सुनील टिंगरेंचे ते कार्यकर्ते होते का?
हो, ते सुनील टिंगरेंचेच कार्यकर्ते होते.
मग तुम्हाला असं म्हणायचं का हा हल्ल्यामागे सुनील टिंगरेंचा हात आहे वगैरे वगैरे?
नाही, असं नाही, असं काय नाही. ते प्रकरण कुठलं काय अचानक ते घडलेलं होतं आणि ते थोडंसं प्री प्लॅनिंग आम्हाला का वाटतं की त्या ज्यावेळी त्या ड्रायव्हरला एवढं मारलं गेलं तर त्यावेळी ते एक दोन तीन मिनिटात कसे आले मग हे भाऊ. आता माझ्या भावाला मी बोलवलं किंवा मुलाला बोलवलं तर कपडे घालून यायला साडेनऊ दहाचा वेळ होता, साडेनऊ. हे एवढं एक दोन तीन मिनिटामध्ये गुच्छेवर जाऊन स्टेजवरून देऊन येस तोपर्यंत हे येतात आणि धपाधप मारतायत. या प्लॅनिंग होता.
म्हणजे हल्ला प्री प्लॅन होता.
बापू, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, पोलीस तुमची दखल घेत नाही असं सांगितलं जातं, कारण अद्याप गुन्हा दाखल नाही, स्टेटमेंट घेतो, जबाब घेतो अशी उत्तरं समोर येतात, पण जो कलम किंवा सी आर नंबर आहे तो का पडत नाही?
पोलीस पोलीस इकडं गेले होते रात्री, पण त्याचं हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे जास्त मार लागल्यामुळं त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं की उद्या जबाब घ्या तुम्ही.
अ, रस्ते होत नाहीयेत आणि रस्त्यांसाठी मी उद्या आंदोलन करणार आहे आणि ते आंदोलन का
आपण त्यांनी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला की चालकाला मारण्याचा प्रयत्न करत होते ते? म्हणजे त्यांचा टार्गेट तुमचं होतं का?
तर पहिला मला मारायचा प्रयत्न केला, परंतु चालकाने आणि बॉडीगार्डने त्यांना अडवलं. बॉडीगार्डला बी लागलं आणि चालकाला तर बेदम मार लागली.
बंडू खांदवेंकडून आरोप केला जातोय की तुमची गाडी आल्यानंतर त्यांनी नमस्कार केला, मात्र ते उद्या आंदोलन का करणार आहेत म्हणून तुम्ही शिवीगाळ केली त्यांना.
असं काय काय नाही, असं आंदोलन कुणी किती करतात त्याचं कोण असं एवढं हे मोठं काय काम नाही आहे. ते छोटे दोन चार विषय होते रस्त्याचे आणि मी सांगितलं की त्याच्यामध्ये ड्रेनेज पाणी हे झाल्याशिवाय रस्ते करणं आम्ही कधीच आमच्या म्हणजे राजकीय जीवनामध्ये गेले तीस चाळीस वर्षात असं कधी केलं नाही. पहिला रस्ता केला आणि तो खोदला आणि पुन्हा ड्रेनेज टाकलं आणि असं, तर त्यांच्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या असतील म्हणून ते त्या पद्धतीनं करायचं त्यांचं चाललं असेल. पण त्यामुळं उशीर झाला म्हणून आम्हाला काहीतरी टार्गेट करायचं आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीतरी प्री प्लॅनिंग करून आमच्यावर हल्ला करायचा आणि परत खोट्या बाईट त्यांनीच द्यायच्या, आम्हाला तिकडं अडकून ठेवायचं आणि खोट्या बाईट देत आपला स्वतःची फुशारकी करायचं की आमदारांना आमदारांनी आम्ही तो कार्यालयासमोर होतो ना, आम्ही तिथं गाथा लॉन्स गाथा लॉन्स गाथा लॉन्स
कुठं कुठं अडकावून ठेवलं होतं तुम्हाला? त्या ठिकाणी डांबण्यात आलं होतं असं तुम्हाला माहिती आहे? तर त्या ठिकाणी डांबून ठेवलं होतं का काय असं का होतं?
नाही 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 डांबून म्हणजे आता ते बाहेर होते, आम्ही आतमध्ये होतो आणि त्यांचे ते गावातल्या लोकांना बोलून गावात वेगळं वातावरण तयार तयार करायचा त्यांचा प्रयत्न होता.
बापू, हे सगळं राजकीय वैरातनं होतंय का? आणि जर होत
तसं लोक काय म्हणले किंवा म्हटले असं मला माहित नाहीये, परंतु आम्ही
एक मिनिट, एक मिनिट. हा, रोल रोल.
पूल वगैरे होण्याचं पत्रच माझं आहे, ते लागलं तर पावसकरांना विचारा.
हं.
पण ते पत्र मी असं दिलं होतं की तो इथे शंभर फुटी रोड नदीला जातो, शंभर फुटीला जोडायला दिलं की ती तिकडं गावात ट्रॉफिक जाम होईल आणि ते ट्रॉफिक सरळ इकडे शंभर फुटीने येईल आणि ते दीडशे फुटीने नगर रोडला जाईल.
हं. हो. हं.
असं पत्र मी पहिलं सगळ्यात अगोदर मी तो पूल करावा म्हणून पत्र दिलेलं होतं. मी असं बंद करणार नाही, तर मी नेहमी ट्रॉफिक चांगलं व्हावा, चांगले रस्ते व्हावा या विचाराचा आहे.
मग आता थांबले का ते? कारण सोळा वर्ष झाले हो.
थांबलं नाही तो काही असं काही थांबलं नाहीये. मध्ये पाऊस होता, पाऊस मोठा असल्यामुळे त्यांना ते बीम वगैरे टाकता आले नाही ते पावसामुळे, त्यामुळे राहील.
हं? होणार ना? तुम्ही
मग तुम्ही पाठपुरावा
होणार
पुढाकार घेणार का तो पूल करायला?
करणार आहे का आता? हो, लवकरात लवकर व्हावा म्हणून.
होणार ना पूल तर होणार ना,
पुलासाठी पाठपुरावा तुम्ही करणार?
हं?
पाठपुरावा करणार.
ठीक आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.